नमस्कार. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हे उबाठा शिवसेनेतून शिंदे गटामध्ये जाण्याचं निश्चित झालेलं आहे. येत्या सोमवारी त्यांचा प्रवेश निश्चित झालेला आहे आणि या संदर्भात आपल्याबरोबर बोलण्यासाठी खरं तर महाविकास आघाडी जी शिवसेनेसह राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि काँग्रेस या सगळ्यांची मिळून महाविकास आघाडी होती, त्या महाविकास आघाडीतील एक महत्त्वाचा घटक राहिलेला आहे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस. या राष्ट्रवादी काँग्रेसचे सांगली शहर जिल्हा अध्यक्ष संजय बजाज आपल्याबरोबर आहेत आणि ते याबद्दल त्यांची प्रतिक्रिया काय देतात पाहूया.
मी आत्ताच आपल्याकडनं ऐकतोय, मध्ये माध्यमातून येत होतं की म्हणजे स्वतः पैलवान कधी बोललेच नाहीत, समोरचीच लोक बोलायची की चंद्रहार आमच्याकडे येणार, आमच्याकडे येणार. आता मी ऐकलं तुमचं की सोमवारी आहे, बघू, मला वाटत नाही ते जातील. निश्चित त्यांचं मन परिवर्तन आमचे सर्व महाआघाडीचे नेते करतील आणि ते थांबतील. ते एक चांगले कार्यकर्ते आहेत, शब्दाला पक्के आहेत आणि त्यांनी उद्धवजींना इथं मिरजेतच सभा झालती, त्यावेळी त्यांनी अगदी मनापासून शब्द दिलता आणि ते शब्द फिरवतील असं अजून तर मला वाटत नाही. बघू सोमवार नंतर.
उद्योग मंत्री उदय सामंत यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर त्यांची भेट घालून दिल्यानंतर पुन्हा हे निश्चित झाले.
अशा भेटी राजकारणात बऱ्याच होत असतात. जयंतरावना पण बरेच लोक भेटतात, त्यांच्याबद्दल बी वावड्या उठतात, असं काय नसतं, त्या त्यावेळी बघू.
डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांचा शिंदे गटामधील प्रवेश सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर गाजतोय. येत्या सोमवारी ते रितसर प्रवेश करणार आहेत. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्याबरोबर उबाठा शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख आहेत शंभूराज काटकर, आपण त्यांच्याशी बोलूया. काय नक्की वाटतंय, कारण उबाठा शिवसेनेचे प्रमुख आहेत उद्धव ठाकरे यांनी 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाविकास आघाडीला अंगावर घेऊन यांना उमेदवारी दिलेली होती आणि तेच चंद्रहार पाटील आज शिवसेनेच्या शिंदे गटामध्ये जातात.
खरं म्हणजे ही जाण चंद्रहार पाटलांना असायला पाहिजे की अखंड महाराष्ट्राच्या महाविकास आघाडीची चर्चा ही या सांगली लोकसभेच्या जागेभोवती फिरत होती. हक्काची कोल्हापूरची जागा छत्रपती शाहू महाराजांच्यासाठी शिवसेनेनं सोडली. पश्चिम महाराष्ट्रातला हातकणंगले मतदारसंघ आणि हा मतदारसंघ हे दोनच मतदारसंघ आम्ही लढलो. खरं वास्तविक म्हणजे या पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूरचे खासदार आमचे होते. महाविकास आघाडीसाठी शिवसेनेनं जेवढं बलिदान दिले तेवढं कुठल्याच पक्षानं दिलं नाही. मात्र हे सगळं करत असताना आम्ही जमेच्या राजकारणात कमी पडलो, आम्ही लोकसभा सीट हरलो. मात्र जे लढले शिवसैनिक, जे राबले, ज्यांनी चंद्रहार पाटलांना लोकसभेसाठी इच्छुक केलं, उमेदवारी द्यायची तयारी दर्शवली, त्यांना वाऱ्यावर सोडलं. ते वंचितच्या गळाला लागले, वंचितच्या लोकांनी त्यांच्याबरोबर चर्चा केली, त्यांनी त्यांना सोडलं. मात्र एक पैलवान, एक तरुण लढाईची भूमिका ठेवतोय आणि ह्या सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये काहीतरी चमत्कार घडेल या अपेक्षेनं शिवसेनेने ही जागा लढली. मात्र ही जी जाण चंद्रहार पाटलांना असली पाहिजे होती, मात्र त्यांनी ती ठेवली नाही. हीच आमच्यासारख्या शिवसैनिकांची खंत आहे. अगदी एखादा आमच्यासारखा जुना शिवसैनिक लढला असता तर याच्यापेक्षा जास्त मतं पडली असती. मतं का पडली नाहीत, कुठं कमी पडलो, ह्या गोष्टी वेगळ्या आहेत. मात्र अखंड पक्ष सांगली लोकसभेसाठी शिवसेनेनं लढवला आणि ते उमेदवार आज जर वर्षपूर्ती कालच झाली त्या निवडणुकीची, 2च दिवस झाले असतील, एका वर्षात अशा काही निष्ठा बदलल्या, एका वर्षात असा काही फरक पडला, पण एक वर्षात तुम्ही पक्षासाठी काय योगदान दिलं? वैयक्तिक त्यांच्यावर बोलायची इच्छा नाही आहे. डबल महाराष्ट्र केसरी आहेत, आमच्या सांगली जिल्ह्याची शान आहे. मात्र जी भूमिका आहे ती खिलाडू वृत्तीची नाही आहे. मैदान सोडणे हे कुठल्याही खेळाडूला शोभत नाही. मी स्टेट खेळायला खेळाडू आहे, मी व्हॉलीबॉलचा खेळाडू आहे. आज आमची दुसरी पिढी आहे, इथं काय येईल नाही येईल, पण आम्ही मैदान सोडणार नाही. आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीशी राहणार, समोर कोणी असो त्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही. आमची निष्ठा ठाकरेंची, आमची निष्ठा शिवसेनेची, आमची निष्ठा भगव्याची.
या निमित्तानं त्यावेळी 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी अपक्ष असणारे जे आत्ताचे जे खासदार आहेत, विद्यमान खासदार विशाल पाटील यांनी पुन्हा सुरुवातीला महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून काही प्रमाणात त्यांचं नाव निश्चित होतं आणि अचानक 11th आवरला ही भूमिका बदलून डबल महाराष्ट्र केसरी यांना हे उमेदवारी देण्यात आलेली होती, परंतु त्याचा परिणाम व्हायचा तसाच झाला का?
शिवसेनेनं ही निवडणूक लढवली, शिवसेनेनं हा मतदारसंघ लढला किंवा विशाल पाटलांना अपक्ष लढावं लागलं. मागच्याही इलेक्शनला विशाल पाटील स्वाभिमानीच्या चिन्हावर लढलेत, बॅट घेऊन, ते कुठं हातावर लढले? मुळात काँग्रेसलाच सांगली जिल्हा नको आहे, मग आम्ही का आमचा प्रयत्न करू नये, ही एक भावना. कृष्णा खोरेसारखा प्रभावशाली कार्यक्रम, प्रभावशाली योजना, हजारो कोटीची योजना, जे वसंतदादांचं पण स्वप्न होतं, जे जिल्ह्यातल्या माझ्या वडिलांच्या सहित ज्या ज्या लोकांनी टेंभूपासून, ताकारीपासून, म्हैसाळपासून जतच्या मायतळपर्यंत पाणी दुष्काळी भागात कृष्णामाई न्यायची स्वप्न बघितलं, त्या सगळ्यांचा स्वप्नाचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे राबवून आज जत तालुक्यातल्या बऱ्याचशा गावात पाणी गेलंय. मग आमची काय इच्छा असू नये की हा लोकसभेचा उमेदवार आमचा इथं निवडून यावा, लोकसभेची निवडणूक आम्ही इथं लढवावी, यासाठीचा तो केलेला प्रयत्न होता. मात्र विशाल पाटील जर काँग्रेसच्या चिन्हावर असते तर डिपॉझिटही राहिलं नसतं.
शिवसेनेनं हा मतदारसंघ लढला, विशाल पाटील स्वतःची सहानुभूती मिळवण्यात यशस्वी ठरले, भाजप कमी पडलं, याही गोष्टी आहेत. या गोष्टी काय जर तरच्या नाहीत, हे त्या त्या वेळेला घडलेलं राजकारण. आणि या महाविकास आघाडीतल्या एक मोठ्या नेत्याला जिल्ह्यातल्या ज्या लोकांना त्रास झाला त्यांचा असलेला विरोध, म्हणजे विरोध होता एका नेत्याला आणि त्याचं नुकसान भरपाई केली शिवसेनेनं, अशी परिस्थिती या लोकसभा विधान मतदारसंघात झाली.
खरं तर उबाठा शिवसेनेमध्ये आता गेल्या काही महिन्यात बघितलं तर सांगली जिल्ह्याचे जे प्रमुख आहेत संजय विभूते असतील, बजरंग पाटील असतील, असे अनेक चांगले चांगले शिलेदार आपल्या एकनाथ शिंदेच्या गोटामध्ये गेलेले आहेत. ही संपूर्ण परिस्थिती पाहता उबाठा शिवसेनेला गळती लागली आहे का जिल्ह्यामध्ये?
जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रात शिवसेना हीच फोडण्याचं काम शिंदे गटाचं चालू आहे. शिंदे गटात बघा कुठून राष्ट्रवादीतून कोण येतोय का, काँग्रेसमधून कोण येतोय का, किंवा भाजपामधून कोण येतोय का, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमधून कोण येतोय का. कालही आमच्या एका मित्राकडे शिंदे गटाचे लोक जाऊन बसले होते, आमच्या शिवसैनिकाच्या घरी जाऊन बसले होते. दोनच दिवसापूर्वी काही लोकांचा प्रवेश झाला आहे आमच्यातल्या, पण तुम्ही जी नावं घेतली आज ते आमच्यासाठी गद्दार आहेत. तर त्यातलं एक तुम्ही नाव घेतलं आमच्या अस्तित्वात असणाऱ्या जिल्हा प्रमुखांचं, ते गेले. साहेब आज परिस्थिती अशी आहे की त्यांना बसायला सुद्धा खुर्ची देत नाही. तुम्हाला फोटो पाहिजे असेल तर दाखवतो, भिंतीला टेकून उभारलेले आहेत. काही तालुका प्रमुख आहेत ज्यांनी प्रवेश केला आहे ते आज बोलतायत उद्धव साहेबांच्या शिवसेनेत होतो, राजासारखं फिरत होतो, पण आज भिकाऱ्याची अवस्था आलेली आहे, आम्हाला बसायला खुर्ची दिली जात नाही. आणि बाकीच्यांचा तुम्ही उल्लेख केला, त्यांच्या संस्थांची चौकशी लागलेली आहे त्यासाठी ते गेलेत, आणि चौकशी लागली असेल तर ती चौकशी पुढे कशी जाईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
एकंदरीत जिल्ह्याची आता परिस्थिती, चंद्रहार पाटील गेलेले आहेत, इतर गेलेले आहेत, काय तुम्हाला काय वाटतं भवितव्य कसं?
मूळचा जो शिवसैनिक आहे तो शिवसेनेबरोबर आहे. हे गेले पदावरचे लोक गेले, तुम्ही बघितलं असाल ह्यांनी जाताना जो शब्द दिला होता अखंड सांगली जिल्हा शिवसेना ही शिंदे गटात विलीन होईल अशी वल्गना उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केली होती. मात्र गेले चारच, पाचवाही माणूस नाही. काही कुटुंबासहित गेले, काही मतदारसंघात खानापूर राहतात आणि सांगलीतली माणसं घेऊन गेले, काही मिरजेतली माणसं घेऊन गेले, काही तासगावची माणसं घेऊन गेले, काही त्यांची साथ सोडून गेले. तिथं जाताना सुद्धा ते एक दिलाने गेले नाहीत, हे गटागटाने गेले नाहीत. हे गटातटाचं राजकारण आणि ही जबाबदारी अंगावर घ्यायची नाही. सत्ता भोगली, पैसा मिळवला, मान मरातब मिळवला आणि कावळे उडून गेले. निवदावरचे कावळे होते ते उडून गेले, गेले ते कावळे आणि राहिले ते मावळे.
शिवसेना उबाठा गटामधून जे निष्ठावंत जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, ते शिवसेनेमध्येच राहणार आहेत. जे हे उबाठा शिवसेना सोडून गेलेले जे कावळे आहेत आणि जे राहिलेले आहेत ते फक्त निष्ठावंत मावळे आहेत, अशा तऱ्हेची प्रतिक्रिया आता शिवसेना उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख शंभूराज काटकर यांनी व्यक्त केली आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.